नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. कारण की कालच एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक मोठी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनचे अनुदान कोणत्या तारखेपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र होणार, हेक्टरी किती रुपये हे पैसे येणार, कधीपासून येणार, याच्यासाठी काय करावं लागणार आहे, कोणता फॉर्म भरावा लागणार आहे आणि याचबरोबर तुम्ही पात्र आहात का तुम्ही अपात्र आहात हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर कसं पाहायचं आहे, या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कालच एका कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्याचे गृहमंत्री यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचं असं कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात माहिती देण्यात आली आहे आणि हीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, <coughs> राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट देण्यात आलेला आहे आणि राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाख पेक्षा जास्त शेतकरी या कापूस आणि सोयाबीन सोयाबीनाच्या अनुदानासाठी पात्र होणार आहेत. आणि याचबरोबर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार दोनशे कोटी रुपये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वितरित होणार आहेत. आणि ज्यामध्ये प्रामुख्याने जवळपास कापसासाठी जवळपास एक हजार पाचशे कोटी रुपये, याचबरोबर सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे कोटी रुपये आणि एकूण जर निधी जर बघितला तर चार हजार दोनशे कोटी रुपये ह्यासाठी वितरित होणार आहेत. परंतु यासाठी कोणते शेतकरी पात्र होणार हा सर्वात मोठा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आता शेतकरी कोणते पात्र होणार हे मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस ची ई पीक पाहणी केलेली आहे ते शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र होणार आहेत. याचबरोबर जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक आहे ते शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र होणार आहेत. याचबरोबर आता ज्या आता जे ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीस ची ई पीक पाहणी केलेली आहे परंतु त्याच्या त्यांच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद झाली नाही, मग ते शेतकरी अपात्र होणार का हा स भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची ज्या शेतकऱ्यांची नोंद ई पीक ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी केलेली नोंद तुमचा पेरा सातबाऱ्यावर आहे ते शेतकरी यासाठी पात्र होणार आहेत. जवळपास तुम्हाला कसं पाहायचं हे सर्वप्रथम सांगणार आहे. तुमचा डिजि डिजिटल सातबारा काढायचा आहे आणि डिजिटल सातबाऱ्यावरती तुमची जी काही खाते क्रमांक, गट नंबर आहे ते संपूर्ण जे काही खाली जेवढे पीक पीक ई पीक पाणी झालेले आहे ते संपूर्ण पीक पेरा खाली नोंदवलेला आहे. जे काही सातबारा असतो आणि सातबाऱ्याच्या खाली संपूर्ण ई पीक पाणीची जी काही नोंद असते ते ते असते आणि तिथे जर तुमचा गट नंबर, तुमचा खाते क्रमांक जर असेल तर समजा तुमचं ई पीक पाहणी झालेलं आहे, त्याच्यावरती कोणतं पीक नोंद झालेलं आहे, किती हेक्टरसाठी झालेलं आहे, याचबरोबर कशा पद्धतीने नोंद झालेली आहे, त्यासाठी त्या जागी जर कापूस आणि सोयाबीन असेल तर त्या ठिकाणी जर दोन हेक्टरपर्यंत असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये येणार आणि याचबरोबर एक हेक्टर असेल तर पाच हजार रुपये येणार, वीस गुंठे असेल तर एक हजार येणार, याचबरोबर एक एकर असेल तर तुम्हाला दोन हजार रुपये येणार. म्हणजे एकरी दोन हजार रुपयाचं अनुदान आणि हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेलं आहे. आता जवळपास यासाठी काय करावं लागणार हे सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला तुम्हाला तालुका कृषी सहाय्यकाकडे सॉरी तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र द्यायचे आहे. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येण्याकरिता शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा याचा वापर करण्याबाबत शेतकऱ्यांना शासनाला संमतीपत्र देणे देणे आवश्यक आहे किंवा शासनाकडून शेतकऱ्यांचे संमतीपत्र संमती घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे हे संमतीपत्र सर्व शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे आणि हे संमतीपत्र कृषी सहाय्यकाकडे देत असताना या संमतीपत्राचा नमुना मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम या संमतीपत्रामध्ये तुमचा जिल्हा विचारेल, तुमचा तालुका विचारेल, तुमचं गाव विचारेल, तुमचं संपूर्ण नाव विचारेल, तुमचा मोबाईल नंबर विचारेल, दिनांक आणि त्यानंतर तुमची सही. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जे काही आधार नंबर आहे, जे काही संपूर्ण माहिती आहे, तुमचं नाव हे संपूर्ण तुम्हाला इंग्लिशमध्ये द्यायचे आहे. तुम्हाला मराठीमध्ये जमणार नाही, कारण की मराठीमध्ये जे काही डीबीटीने पैसे येतात ते संपूर्ण इंग्लिशमधून मराठीमध्ये व्यवस्थित होत नसतं. त्यामुळे डीबीटीने पैसे येण्याकरिता तुमचं नाव तुमचं इंग्लिशमध्ये असणे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे मित्रांनो संमतीपत्र तुम्हाला देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असतील त्यांना दोन प्रमाणपत्र दोन प दोन कागद द्यायचे. त्याच्यामध्ये पहिलं कागद संमतीपत्र, संमतीपत्रामध्ये तुम्हाला काय द्यायचं ते मी तुम्हाला सांगलेलं आहे. याचबरोबर ना हरकत प्रमाणपत्र, ना हरकत तुम्हाला संमतीपत्र म्हणजे जे ना हरकत प्रमाणपत्रामध्ये सम तुम्ही सामायिक खातेदार असाल तर तुमच्या कोण्या त्या खातेदारापैकी कोण्या खातेदाराच्या खात्यात पैसे पाहिजे आहेत त्या एकाचंच नाव लिहायचं आहे. त्याला तुम्हाला त्याचं त्याचं नाव लिहून त्याला ना हरकत म्हणून सगळ्यांची सही त्या खात्यात त्या खातेधारकाच्या पैसे खात्यावर पैसे जमा करून ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. हे दोन कागद तुम्हाला द्यायचं आहे. जे शेत जे शेतकरी वैयक्तिक खातेदार शेत शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना फक्त एकच द्यायचे संमतीपत्र आणि जे शेतकरी सामायिक असतील त्यांना एक संमतीपत्र आणि एक ना हरकत प्रमाणपत्र असे दोन कागद तालुका त्यांना तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जमा करायचे आहेत. आणि याच्या याद्या सुद्धा प्रकाशित झालेल्या आहेत. तुमच्या तालु तुमच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करा किंवा तुमचे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ज्या काही याद्या आहेत या याद्या लावलेल्या असतील किंवा लवकरच कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून ह्या याद्या जाहीर जाहीर होतील. आणि ह्या याद्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही हे सर्व द्यायचं आहे आणि नसेल तर तुम्हाला एक तक्रार सुद्धा करायची आहे की गेल्या वर्षी मी ई पीक पाहणी केलेली होती, सातबाऱ्यावरती नोंद सुद्धा आहे, परंतु या लिस्टमध्ये माझं नाव आलेलं नाही, अशा पद्धतीची तक्रार सुद्धा तुम्ही देऊ शकता. कारण की मित्रांनो आता कापूस आणि सोयाबीनच्या वाटपासंदर्भात जलद गतीनं प्रक्रिया पार पार पाडली जात आहे आणि हे अनुदान शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो आहे की या ऑगस्ट महिन्यामध्येच एकतीस ऑगस्ट पूर्वीच येणार आहे. मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगलं होतं की पंधरा ऑगस्टपासून संपूर्ण याद्या जाहीर होतील, परंतु पंधरा ऑगस्टच्या अगोदरच आज आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आजपासूनच याद्याचा याद्या भरपूर तालुका कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून ग्रामपंचायत किंवा चावडीवरती लावण्यात आलेल्या आहेत आणि आता याद्या आल्याच्या नंतर लवकरात लवकर या आठ ते दहा दिवसामध्ये संमतीपत्र आणि ना ना हरकत प्रमाणपत्र कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून जमा करण्यात येतील. ते संपूर्ण डाटा शासनाला पुरवला जाईल आणि शासनाला ते डाटा पुरवल्यानंतर कोणतीही तुम्हाला ई के वाय सी करायची बंधन करू करायची गरज नाही. मागे जे काय अतिवृष्टी अवकाळीच्या अनुदानासाठी तुम्हाला ई के वाय सी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तुम्हाला तेही काही करायची गरज नाही. त्यामुळे हे सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि संपूर्ण हे जे काही संमतीपत्र ना हरकत प्रमाणपत्र हे संपूर्ण प्रमाण प्रमाणपत्र जमा झाल्याच्या नंतर कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून संपूर्ण डेटा शासनाला पोहोचवला जाईल आणि संपूर्ण जे काही पैसे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये म्हणजे डीबीटी थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. एकूण चार हजार दोनशे कोटी रुपयांचं अनुदान एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वीच राज्यातील पात्र असलेल्या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, एक लक्षात असू द्या, ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी केलेली आहे आणि ई पीक पाहणी करू सुद्धा तुमच्या सातबाऱ्यावरती नोंद असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या सातबाऱ्यावरती तुमचा कापसाची सोयाबीनचा पेरा लाव असणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तो जर पेरा असेल तर तुम्हाला कापसाचा आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसासाठी दोन हेक्टरची मर्यादा आहे, सोयाबीनसाठी दोन हेक्टरची मर्यादा आहे. आता एखाद्या शेतकऱ्याचा सोयाबीन दोन हेक्टर, कापूस दोन हेक्टर असेल तर त्याला चार हेक्टरपर्यंत पैसे भेटतील. आता एखाद्या शेतकऱ्याचा कापूसच दोन हेक्टर असेल किंवा कापूस एक हेक्टर सोयाबीन एक एक हेक्टर असेल तर त्याला दोन हेक्टरचे पैसे भेटणार आहेत. म्हणजे हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एका पिकासाठी या संपूर्ण अनुदानाचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती शेतकऱ्यांना समजून शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये समजेल अशी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.